पोलीस पाल्य राष्ट्रीय जलतरणपटू रणवीर खाडे याच्या यशस्वी कामगिरीबद्दल पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्याचा नुकताच सत्कार केला आहे.
शहर वाहतूक शाखेत कार्यरत असणारे पोलीस हवालदार राजेंद्र खाडे यांचा मुलगा रणवीर राजेंद्र खाडे वय 13 यानं जानेवारी 2024मध्ये दिल्ली इथं राष्ट्रीय ॲक्वॅटिक स्पर्धेत महाराष्ट्राच्या शालेय संघातून 3 सुवर्णपदकं प्राप्त केली. तसंच 7 जुलै ते 11 जुलै या दरम्यान इंदोर, मध्य प्रदेश इथं 40व्या ज्युनियर आणि 50व्या ज्युनियर नॅशनल ॲक्वॅटिक चॅम्पियनशिप स्पर्धा पार पडली. यामध्ये रणवीर राजेंद्र खाडे यानं 3 सुवर्णपदकं पटकावली. सब ज्युनियर गटातून 3 मीटर स्प्रिंगबोर्ड, हायबोर्ड आणि 1 मीटर स्प्रिंगबोर्ड या तिन्ही प्रकारात त्यानं सुवर्णपदक प्राप्त केलं. रणवीर राजेंद्र खाडे यानं 3 सुवर्णपदक जिंकल्यानं महाराष्ट्र चॅम्पियनचा हकदार तो ठरलाय. त्याला आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रशिक्षक श्रीकांत शेटे यांचं मार्गदर्शन लाभलं. रणवीर राजेंद्र खाडे हा इयत्ता 7वीमध्ये BF Damani प्रशालेत शिकत आहे. पोलीस पाल्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून सोलापूर शहराचे पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते रणवीर राजेंद्र खाडे यास बुके, प्रमाणपत्र, शाल, ट्रॉफी, मेडल देऊन त्याचा सत्कार करण्यात आला. तसंच आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रशिक्षक श्रीकांत शेटे यांचाही सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पोलीस उपायुक्त विजय कबाडे, डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, मानव संसाधन विभागाचे पोलीस निरीक्षक उदयसिंह पाटील आदींची उपस्थिती होती.